मित्रांनो, कुणीतरी खरं सांगितलेलं आहे, स्वप्न ते नसतात जे आपण झोपल्यानंतर बघतो, स्वप्न ते असतात जे आपल्याला झोपू देत नाहीत. मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वप्न कसे बघतात आणि ते कसे सत्यात उतरले जातात ही एक लहानशी गोष्ट सांगणार आहे. किरण नावाचा एक विद्यार्थी होता. त्याच्या घरातील परिस्थिती तेवढीही चांगली नव्हती. त्याचे आई वडील हे मध्यमवर्गीय घरातील होते आणि किरण हा सहावीत शिकत होता. एकदा शाळेत किरणच्या शिक्षकाने आपल्या वहीत लिहायला सांगितले, तुम्हाला आयुष्यात काय बनायचं आहे आणि तुमची स्वप्न काय आहेत याबद्दल तुम्ही लिहा. शिक्षकाने सांगितल्यानंतर सगळ्या मुलांनी आपापली स्वप्ने लिहिण्यास सुरुवात केली. काही वेळातच सर्व विद्यार्थ्यांचे लिहून झाले होते आणि मग त्यांच्या शिक्षकाने एक एक करून त्यांची वही बघण्यास सुरुवात केली. कुणी लिहिलं होतं मी शिक्षक बनणार, कुणी लिहिलं होतं मी डॉक्टर होणार, कुणी लिहिलं होतं मी इंजिनियर होणार, कुणी लिहिलं होतं माझं स्वतःचं बिझनेस असेल. आणि मग किरणच्या शिक्षकांच्या हातामध्ये किरणची वही आली. त्याने लिहिलेलं त्या शिक्षकाने वाचलं. त्यात किरणने असं लिहिलं होतं, माझं स्वतःचं घर असेल, आपल्या या शहरामध्ये माझं स्वतःचं रेसकोर्स असेल आणि त्या रेसकोर्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घोडे सुद्धा तिथे असतील. ते लिहिलेलं वाचल्यानंतर शिक्षक किरणला म्हणाले की हे खोडून टाक, दुसरं काहीतरी लिही. एवढं मोठं स्वप्न पूर्ण करणं तुला शक्य होणार नाही, कारण तू मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेस आणि एवढा मोठा स्वप्न सत्य होण्यासारखं नाही. शाळा सुटल्यानंतर किरण घरी आला. त्याने वर्गात घडलेली सर्व हकीकत आपल्या वडिलांना सांगितली. वडील किरणला इतकेच सांगतात, आता लिहिलेले स्वप्न तू खोडू नकोस, हे सत्यात कसं उतरवता येईल यासाठी प्रयत्न कर. आणि फक्त वीस वर्षानंतरच मित्रांनो, खरंच किरणकडे एक मोठं घर होतं, त्याचं स्वतःचं रेसकोर्स होतं आणि त्याच रेसकोर्समध्ये एके दिवशी त्याचे शिक्षक आले होते. त्यांनी किरणचा सर्व ऐश्वर्य बघितला. त्यांनी किरणला विचारलं की तू हे कसं केलंस? त्यावर किरण इतकाच म्हणाला, सर, हे स्वप्न मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघितलेलं होतं. हे स्वप्न मला झोपूच देत नव्हतं आणि म्हणून मी ते स्वप्न बदललेलं नव्हतं.
मित्रांनो, नेहमी स्वप्न हे उघड्या डोळ्यांनी बघा आणि ती स्वप्न पूर्ण करताना तुम्हाला झोपेचाही विसर पडेल एवढी मेहनत करा आणि मग बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी नक्कीच व्हाल. फक्त दुसऱ्यांच्या सांगण्यावरून स्वतःची स्वप्न बदलू नका. धन्यवाद.